shahpur चेरपोली गावात घडली दुर्दैवी घटना. तीन लहान बहिणींचा विषबाधेने दुर्दैवी मृत्यू. रुग्णालयात उपचारादरम्यान तिघी बहिणींचा मृत्यू. विषबाधेचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. घटनेचा पुढील तपास किन्हवली पोलिसांकडून सुरू. shahpur तालुक्यातील चेरपोली गावातील एकाच कुटुंबातील तीन सख्या लहान बहिणींना विषबाधा झाली असून त्यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. काव्या संदीप बेरे, दिव्या संदीप बेरे, गार्गी संदीप बेरे अशी मुलींची नावे असून मुलींची आई काही दिवसांपासून आपल्या माहेरी असनोली गावी राहत होती. त्याच ठिकाणी या मुलींना विषबाधा झाली असता नातेवाईकांनी दोन मुलींना मुंबई नायर हॉस्पिटलमध्ये रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते, तर एक मुलीला घोटी SMBT ह्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र दुर्दैवाने या तीनही मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. विषबाधा की घातपात असा संशय नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. किन्हवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार व त्यांची टीम पुढील तपास करत आहेत.